नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सणवार किंवा लग्नसराई म्हटलं की दागिन्याशिवाय मजा नाही. हातात, कानात, गळ्यात घालण्यासाठी विविध प्रकाराचे दागिने महिला वर्गात मोठ्या प्रमाणात वापरले जातात. वेगवेगळ्या प्रकाराचे कितीही दागिन्यांचा ट्रेंड असला तरीही मोत्याच्या दागिन्यात खुलून येणारे सौंदर्य हे वेगळेच असते. सोन्याच्या दागिन्याप्रमाणे मोत्याचेही दागिने आपल्याकडे पूर्वीपासूनच खूपच लोकप्रिय आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पुणेरी मोती नेकलेसचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये असलेले हे मोत्याचे पुणेरी नेकलेस सध्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. पैठणी, नऊवारी किंवा काठपदर साडीवर मोत्याचे दागिने हे खूपच आकर्षक दिसतात. महाराष्ट्रीयन स्त्रियांच्याकडे असे मोत्याचा एकतरी दागिना असायलाच हवा. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त असा एखादा मोत्याचा नेकलेस घालू शकता. सणावारांना, लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी कार्यक्रमांना जेव्हा आपण काठापदराची नऊवारी साडी किंवा पैठणी साडी नेसतो तर तेव्हा असा एखादा मोत्याचा नेकलेस घातल्यावर तुमचा लुक आणखीनच सुंदर दिसतो. तुम्ही जास्त दागिने न घालता एखादं शॉर्ट मंगळसूत्र आणि त्यासोबत असा एखादा लॉंग नेकलेस घातला तरी खूपच छान दिसाल. या लॉंग नेकलेसमध्ये पिकॉक डिझाईनचे वेगवेगळे पॅन्डेंट तुम्हाला पाहायला मिळतात. या मोत्याच्या नेकलेसमध्ये ग्रीन, व्हाईट, पिंक कलरचे स्टोन आणि त्यामध्ये पांढरे शुभ्र मोती हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसतात. तुमच्याकडे एखादी सुंदर पैठणी साडी असेल किंवा ग्रीन, रेड, पिंक, येलो कलरची काठपदर सिंपल साडी असेल तर त्या साडीवरती मोत्याच्या दागिन्यासह असे मोत्याचा चोकर तुम्ही घातलात तर खूपच छान दिसाल. या मोत्याच्या नेकलेसमध्ये असे लॉंग नेकलेसही पाहायला मिळतात आणि ह्यामध्ये अतिशय युनिक युनिक डिझाईन्स आहेत जे कोणत्याही नऊवारी साडीपासून तुम्ही काठपदर साडीवरती खास प्रसंगी कार्यक्रमांना जर असे मोत्याचे दागिने घातलात तर चार चौघीमध्ये उठून दिसाल. काठपदर साडीवरती जर तुम्हाला सोन्याचे दागिने घालायचे नसतील आणि वेगळं काहीतरी घालायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं वेगळं स्टोन जडवलेलं मोत्याचा नेकलेस घाला, म्हणजे खूपच छान दिसेल. अगदी साडीवरच नाही तर तुमच्या फॅन्सी पोशाखासह असा थ्री लेअरचा हार घातल्यानंतर अतिशय सुंदर दिसतो. ह्यामध्ये पांढरे शुभ्र मोती आणि रेड कलरचे स्टोन लावल्यामुळे हे नेकलेस खूपच छान दिसतात. या नेकलेसमध्ये चंद्रकोर डिझाईन्स, तन्मणी डिझाईन्स, पिकॉक डिझाईन्स अशा डिझाईन्समध्ये असलेले हे नेकलेस फारच सुंदर दिसतात. खास प्रसंगी किंवा सणावारांना घालण्यासाठी तुमच्याकडे हे असे मोत्यांच्या दागिन्यांचे कलेक्शन जरूर ठेवा आणि जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.